लातूर जिल्ह्यातील चाकूर पोलीस स्टेशनमधील पोलीस उपनिरीक्षक तसेच पोलीस हवालदार यांना वीस हजाराची लाच घेताना रंगेहात पकडलंय. या प्रकरणी तक्रारदार यांनी त्यांच्या भावकीतील अंगद चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य यांच्या शेतीतील सामायिक बंधाऱ्यावरील झाड तोडण्याच्या कारणावरून भांडण होऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारदार यांनी देखील अंगद चव्हाण आणि त्यांच्या नातेवाईकांविरुद्ध परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला होता. यावरून चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे आणि पोलीस हवालदार पांडुरंग दाडगे यांनी कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा या कलमान्वये गुन्ह्यातील तपास कामात मदत करून गुन्ह्यात अटक न करण्यासाठी पंचवीस हजाराची लाचेची मागणी केली आणि तडजोडीअंती वीस हजार रुपये स्वीकारण्याचं मान्य केलं. तर लाचलुचपत विभागाच्या पथकाने सापळा लावत लाचेच्या रकमेसह पोलीस उपनिरीक्षक मोरे आणि पोलीस हवालदार दाडगे यांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली हे करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Chakur, Latur.